नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंताचा सुविख्यात सद्धम्म भगवंताचा सदा पूजनीय आर्य श्रावक संघ या तिन्ही रत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपिता पूज्य बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज स्मृतिशेष कदम आईबाबा यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने आज आपण पूजनीय भंतेजींना घरी आमंत्रित करून बुद्धपूजा परित्राण पाठाचं तथा चतुपचयाच्या दानकर्माचं आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धा बुद्धी शील संपन्न धम्म उपासक उपासिका आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो. भगवान तथागतांचा जो काही उपदेश आहे तो एवढ्या हेतूनच आहे की मनुष्य सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त झाला पाहिजे, सर्व प्रकारच्या शोकातून, भयातून, उपद्रवातून मुक्त झाला पाहिजे आणि त्या मनुष्याने या मानवी जीवनामध्ये परमोच्च निब्बाणाचं सुख प्राप्त केले पाहिजे. यासाठी भगवान बुद्धाचा उपदेश आहे, भगवान बुद्धाचा बुद्ध विचार आहे. आणि म्हणून हे मानवी जीवन जगत असताना शुद्ध प्रज्ञेतून जो निर्मित भगवंताचा सद्धम्म आहे त्या सद्धम्माला आपण क्षण आणि प्रतिक्षण जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण धम्म जाणणार नाही, समजून घेणार नाही, बुद्ध विचार समजून घेणार नाही, तोपर्यंत दुःखाला अंत नाही आणि सुखाची प्राप्तीसुद्धा होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला या जीवनामध्ये शुद्ध धम्म चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा आहे.
आपण बऱ्याचदा असा विचार करतो की व्यक्तीचा अंत झाला, मृत्यू झाला आणि त्या व्यक्तीचा आपण विधी केल्याच्या नंतर एक सातवा दिवस करतो, कोणी दहावा दिवस करतं, कोणी तेरावा दिवस करत आहे ना, आणि कोणी जास्तीत जास्त एक वर्षाला एक पुण्यस्मरण करताय ना, पहिला पुण्यस्मरण दिवस आहे म्हणतात. आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं अस्तित्व संपले असा आपण विचार करतो की जन्म झाला, तो जगला, त्यांना तो मृत पावला, आता त्याचा विधी पण केलेला आहे, आता त्या व्यक्तीचं शिल्लक काही राहिलेलं नाही आहे. एक सामान्य व्यक्तीचा असा हा दृष्टिकोन असतो, कारण त्याच्याकडे सम्यक दृष्टी नसते. तो एवढाच विचार करतो की जे काही दिसत आहे त्या गोष्टीचाच आपण विचार करतो. पण भगवान म्हणतात की जे तुम्हाला मांसचक्षु प्राप्त झाले आहेत, याच्यामध्ये ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या गोष्टी प्रज्ञा चक्षुमध्ये दिसतात, बोधी चक्षुमध्ये दिसतात, सम्यक दृष्टीमध्ये दिसतात. भगवान म्हणतात की व्यक्ती मृत पावला याचा अर्थ त्या व्यक्तीचं संपूर्णच अस्तित्व संप संपले अशातला भाग नाही, त्या व्यक्तीचं शरीर संपलेलं आहे. लक्षामध्ये एखादा व्यक्ती मरतो तर त्या व्यक्तीचं शरीर मरत असतं, पण भगवान म्हणतात की या शरीरामध्ये एक चित्त नावाची गोष्ट आहे, तर चित्त शरीरासोबत कधीही मरत नाही. त्याचे कारण काय आहेत? तर त्याचे कारण भगवंतांनी सांगितलेले आहे की चित्तामध्ये कामतृष्णा असते, भवतृष्णा असते, विभवतृष्णा असते, उप एकशे आठ तृष्णा असतात आणि बाकीच्या अनंत तृष्णा असतात ना. व्यक्तीच्या कितीतरी असंख्य तृष्णा आहेत आणि काय काय तृष्णा असतील ते आपण सांगू शकत नाही. तर भगवान म्हणतात की जिवंत असणारा व्यक्ती जर आपल्या तृष्णेला शमवण्यासाठी प्रयत्नशील असेल, आपल्या तृष्णेला नष्ट करण्यासाठी जर तो प्रयत्नशील असेल, तर असाच व्यक्ती या शरीराच्या मृत्यूसोबत आपल्या चित्ताचाही मृत्यू तो धारण करत असतो, आक्षेप करत असतो. पण जो व्यक्ती इथे जन्माला आला आणि तो सातत्याने रागामध्ये, द्वेषामध्ये, ईर्ष्यामध्ये, अहंकारामध्ये, मीपणामध्ये, गर्वामध्ये, तृष्णेमध्ये, तृष्णा वाढवण्यामध्ये जर तो जगत असेल, तर असा व्यक्ती शेवटच्या श्वासाबरोबर तो आपल्या चित्ताला नष्ट करू शकत नाही. आलं लक्षात? त्याचं शरीर संपू शकतं, पण त्या व्यक्तीचं चित्त आणि चैतसिक अवस्था संपत नाही, कारण त्या व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये नाना तऱ्हेच्या तृष्णा आहेत. जर आपण पाली त्रिपिटकाचा अभ्यास केला अभिधम्माचा अभ्यास केला तर भगवंत त्याच्यामध्ये सुस्पष्ट सांगतात की मी या संसारामध्ये अनेक वेळा जन्म घेतला आणि अनेक वेळा जन्म घेतल्याच्या नंतर दुःखही भोगले आणि सुखही भोगले आणि नाना तऱ्हेचा उपद्रव पण वाढवून ठेवला आणि त्या उपद्रवाला पण मी सोडले नाही का, भौतिक धनी संचित केले आणि त्या धनाला पण त्यागले नाही का, एकटाच शरीराला शरीरासोबत जळून गेलो, भौतिक धन इथेच राहिलं नाही का. तर याचं कारण काय होतं अनेक वेळा संसारामध्ये जन्म घेण्याचं? तर भगवान बुद्धाच्या मुखातून पहिलंच उदाहरण काय बाहेर पडले होते? अनेक जाती संसारंग संदा विसंग आणि विसंग, आहे ना. भगवंत किती छान सांगतात की अनेक वेळा या संसारामध्ये मी जन्म घेतला, त्याचं एकमेव कारण होतं ते म्हणजे माझ्या अंतर्मनामध्ये असलेली तृष्णा. कुठली तृष्णा असेल त्या तृष्णेमुळे मी अनेक वेळा जन्म घेतला, अनेक वेळा दुःख भोगले, अनेक वेळा माझं शरीर म्हातारं झालं, अनेक वेळा या शरीरामध्ये रोग उत्पन्न झाला आणि अनेक वेळा मी मृत्युमुखी पडलेला आहे. आणि पुन्हा ते स्कंद निसर्गामधून पुन्हा उदयास आले. माणसाचा पुनर्जन्म म्हणजे या शरीराचा जशाला तसा जन्म होतो अशातला भाग नाही. तर भगवान बुद्ध म्हणतात की जे चार धातू आहेत, पृथ्वी, आप, तेज आणि वायू, आणि त्याच्यात पाच उपादान स्कंद आहेत, रूप, संज्ञा, वेदना, संस्कार आणि विज्ञान, आणि त्यासोबत चित्त, या गोष्टीचा निसर्गामध्ये जन्म होत असतो. जशाला तसा या शरीराचा जन्म होईल अशी काही गॅरंटी नाही आहे. चैतसिक अवस्थेचा कर्माच्या आधारे पुन्हा मात्र रिबर्थ होत असतो, पुन्हा त्याचा जन्म होत असतो. हे पाली साहित्यामध्ये भगवान तथागतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून भगवान बुद्धाला या ठिकाणी म्हणजे प्रमुख आपणास काय सांगायचे आहे, तर भगवान बुद्धांना एवढंच सांगायचं आहे की जो व्यक्ती मरण पावलेला आहे त्या व्यक्तीचं पूर्णतः अस्तित्व संपले असा आपण कधीही विचार करू नये. आता आपल्यामध्ये आपले आपतेष्ट, आपले स्वकीय यातीगण जन्माला येतात की नाही, आणि जन्माला आल्याच्या नंतर जर एखाद्या व्यक्तीचं पुण्य असेल तर तो पुण्यवान व्यक्ती शुद्ध धर्माने जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, शील सदाचाराचं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, तो आर्य अष्टांगिक मार्गाचा अभ्यास करतो, चार आर्य सत्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, दान कर्म करतो, शिलाचं पालन करतो आणि शुद्ध कर्म करता करता, त्रिरत्नाची सेवा करता करता, परिवाराची सेवा करता करता शेवटी तो या जगाचा निरोप घेतो, आहे की नाही. आणि भगवान म्हणतात जन्माला आलेला व्यक्ती अशा प्रकारचं शुद्ध कर्म करता करता मेला, तर त्या व्यक्तीची सुगती होते, त्या व्यक्तीला निब्बाणाची उच्च अवस्था प्राप्त होते. किंवा त्या व्यक्तीच्या तृष्णा संपल्या असतील तर मेल्याबरोबर त्या व्यक्तीचं चित्तसुद्धा या शरीरासोबत निसर्गामध्ये डिस्ट्रॉय होते. आलं लक्षात? ते चित्त अस्तित्वात राहत नाही, नाही का? त्या चित्ताला सुद्धा पुढची गती मिळत नाही. पण तुमच्या परिवा परिवारामध्ये एखादा व्यक्ती जन्माला आला आणि तो जन्माला आलेला व्यक्ती जर शील सदाचाराचं पालन करत नसेल, दानधर्म करत नसेल, ध्यानाचा अभ्यास करत नसेल, सेवाकर्म करत नसेल आणि बुद्ध धर्म संघाच्या प्रती श्रद्धाभाव ठेवत नसेल, नाना तऱ्हेचे अकुशल कर्म करत असेल, जडकर्म करत असेल, तृष्णेला वाढवत असेल आणि असा व्यक्ती अचानक मरण पावत असतो, तर भगवान म्हणतात की असा व्यक्ती दुर्गतीला जात असतो. आपल्या घरामध्ये चांगला व्यक्ती जन्माला आला आणि मेला किंवा वाईट व्यक्ती जन्माला आला आणि मेला तर त्या दोन्ही व्यक्तीचं आपण नेहमी नेहमी स्मरण केले पाहिजे. आता बरेचदा आपण लोक काय करतो की कालकथित व्यक्तीचं स्मरण करतो आणि आपण सातत्याने रडत असतो. आलं लक्षामध्ये? आम्ही बऱ्याचदा घरामध्ये जातो, उपासकांच्या जवळच्या असतात आणि त्यांचा जवळचा व्यक्ती मृत झालेला असतो, तर त्यांच्या घरी गेल्याबरोबर ते लोक त्या फोटोला बघतात, आम्हाला बघतात आणि रडत असतात, नाही का? ते का रडतात? कारण त्यांनी सत्याला तेवढं स्वीकारलेलं नसतं, नाही का? तर भगवान बुद्ध म्हणतात की काल कथित व्यक्तीचे स्मरण करावे आणि स्मरण करून आपण रडत बसावे का? नाही. भगवान बुद्ध म्हणतात तुम्ही जर कालकथित व्यक्तीचं स्मरण केले आणि सातत्याने रडू लागले तर तुम्ही त्या व्यक्तीच्या चित्ताला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत असता. लक्षामध्ये? कारण हे चित्त त्या चित्ताला आकर्षित करते, त्या चित्ताला थांबवण्याचा प्रयत्न करते, त्या चित्ताला सुगतीकडे जाऊ देत नाही, त्या चित्ताला दिव्य लोकामध्ये जाऊ देत नाही. तर त्या चित्ताला आपण रडून रडून आठवण करून करून इथेच थांबवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या व्यक्तीच्या नावाने आपण रडत असतो तर त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारे सुख, शांती, समाधान, सुगतीचा मार्ग हा मिळत नसतो. तर आपण त्या व्यक्ती आपल्या घरामध्ये जन्माला आला तर त्याचं स्वागत केले पाहिजे आणि जो व्यक्ती मृत्यू पावला तर त्याला सुद्धा आनंदाने निरोप देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता कदम साहेबांनी खूप छान सांगितले की आम्ही धम्माच्या मार्गावर आरूढ आहोत आणि विपश्यना करणारे लोक आहोत, त्यामुळे आम्ही फारसे त्या दुःखामध्ये बुडून राहत नाही. हे किती मोठा बोध झाला बरं.
आहे की नाही? किती मोठं सत्य गवसलं त्यांना. हे सत्य फारशा लोकाला सापडत नाही आहेत. म्हणून भगवान बुद्ध काय म्हणतात की तुम्ही कालकथित व्यक्तीचे स्मरण करावे, पण स्मरण करून रड रडत बसू नये. रडण्याचा प्रयत्न कधी आपण करू नये. तर स्मरण करून कालकथित व्यक्तीच्या चित्ताला नेहमी आपण पुण्यदान करण्याचा प्रयत्न करावा. आजचा जो आपण कार्यक्रम करत आहोत ते एवढ्या हेतूनच करत आहोत की जे जे आपल्या घरात कालकथित झालेले आपले पूर्वज आहेत, अपतेष्ट आहेत, तर त्या व्यक्तीच्या चित्ताला पुण्य अर्पण व्हावे आणि या पुण्यकर्माच्या आधारे त्यांना सुगतीचा मार्ग मिळावा, त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग मिळावा आणि त्यांना चार आर्य सत्याचं दर्शन व्हावं, अष्टांगिक मार्गाचं दर्शन व्हावं. यासाठीच आज आपण या ठिकाणी कार्यक्रम हा घेत आहोत. भगवान बुद्ध म्हणतात की हाताने हाताच्या द्वारे सुद्धा पुण्यकर्म करता येते, आलं लक्षात? आणि दुसरं चित्ताने चित्ताच्या द्वारे पुण्य अर्पण केल्या जाते. म्हणजे हे जे कार्यक्रम आपण घेत आहोत हा कार्यक्रम आपण आपल्या हाताने संघाला दानधर्म करून पुण्य संचित करत आहोत, पण ते पुण्य संचित कुठे होणार आहे? आपल्या अंतर्मनामध्ये आहे ना. आणि अंतर्मनामध्ये जे पुण्याचा स्टोर होईल तेच पुण्य आपण तरंगाच्या आधारे, आलं लक्षात, तरंगाच्या आधारे कालकथित व्यक्तीच्या चित्ताला अर्पण करणार आहोत. आपण जे ताटामध्ये पाणी सोडलेलं आहे त्याचा अर्थ हाच होता की आजच्या दिवशी आम्ही जे काही पुण्याचा संचय करत आहोत, जे जे पुण्य असेल, काय पुण्य केले आपण, तर भगवान तथागतांच्या मूर्तीच्या पुढे काय अर्पण केले? पुष्प, धूप, दीप अर्पण केलं आहे की नाही? हे महान पुण्य आहे. त्याच्यानंतर भगवंताच्या पुढे आपण जल अर्पण केले, भगवंताला भोजनाचं दान दिले. त्याच्यानंतर आपण त्रिरत्नाची वंदना केली, परित्राणपाठ श्रवण केला. त्याच्यानंतर आपण भिक्खू संघाला चार प्रत्ययाचे दान करणार आहोत, आहे की नाही? चीवरदान असेल, भिक्षापात्राचं दान आहे, द्रव्यदान आहे, परिष्काराचं दान आहे की नाही? हे सगळं आपण दान करणार आहोत. तर याच्या माध्यमातून महान असं पुण्याचा संचय होणार आहे. आणि जे जे पुण्य तुम्ही संचित केले तेच पुण्य आपण कालकथित व्यक्तीच्या चित्ताला अर्पण करणार आहोत. ह्या गोष्टी समजण्यासाठी थोड्याशा अवघड आहेत, पण ह्या सत्य आहेत. भगवंतानी शिकवलेल्या ह्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला भगवान बुद्धाच्या काळातील एक उदाहरण देतो. तुम्ही ग्रंथ वाचा, पेतवथू आणि विमानवथू. हा ग्रंथ खूप श्रेष्ठ आहे. पाली त्रिपिटकाचा तो भाग आहे नाही का. पाली त्रिपिटक जे ग्रंथ आहे आपला, हा साधारण व्यक्तीने लिहिलेला नाही आहे. भगवंताच्या निर्वाणानंतर महाकाश्यप भंतेजींच्या अध्यक्षतेखाली पहिली परिषद भरली आणि त्याच्यामध्ये भगवंताच्या सुत्ताचं संगायन झालं, विनयाचं संगायन झालं, अभिधम्माचं संगायन झालं आणि त्याच्यानंतर ते उपदेश कितीतरी अरहंत भंतेजींनी मुखोगत केलेले आहेत नाही का. म्हणजे असं काल्पनिक लिहिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर मुखोद्गत केलेल्या भिक्षूंनी ते लिपिबद्ध नंतर केलेलं नाही का पलीकडच्या काळामध्ये. तर त्याच्यामधला हा एक ग्रंथ आहे पेतवथू आणि विमानवथू नाही का. तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कुठला व्यक्ती कुठले कर्म केल्याने दिव्य गतीला प्राप्त होतो आणि कुठला व्यक्ती कुठले कर्म केल्याने दुर्गतीला प्राप्त होतो, त्याच्यात असा उपदेश आहे. तर एकदा आपले महान सारीपुत्र भंतेजी अरण्यामध्ये साधनेला जातात आणि साधनेला गेल्याच्या नंतर ध्यान साधना करून आपले दोन्ही डोळे उघडतात आणि डोळे उघडून या समस्त जीवसृष्टीचं निसर्गाचं ते परीक्षण करतात. तर परीक्षण करत असताना बघत असताना त्यांना त्यांच्या पुढे एक प्रेत अवस्थेला प्राप्त झालेली भगिनी दिसते. आणि मग सारीपुत्र म्हणतात की भगिनी तुम्ही कोण आहात? तर त्यावेळेस ते माता काय सांगते की भंते मी तुमची माता आहे म्हणे, मी तुम्हाला जन्म दिला आहे. सारीपुत्रा भंतेला एकदम टेन्शन असतं, मी आरहंत भंतेजी आणि प्रज्ञेमध्ये अग्र भंतेजी, भगवंताचा महान शिष्य मी आणि माझी माता प्रेत गतीला कशी काय प्राप्त होऊ शकते? त्यांना वाईट वाटले. ते अगदी एका सेकंदामध्ये रिद्धिबलाच्या सहाय्याने जिथे भगवान बुद्ध होते तिथे गेले आणि तिथे जाऊन भगवान तथागताला विचारतात की भगवान, जे आज माझ्यासोबत घडलेले आहे ते खरंच सत्य आहे का? भगवंत तिन्ही काळाचे जाणकार असतात आहे ना. भगवान बुद्ध सारीपुत्राकडे बघतात आणि म्हणतात की सारीपुत्रा, जे आज तुझ्यासोबत घटना घडलेली आहे ते परम सत्य आहे. भगवान, माझी माता दुर्गतीला कशी काय जाऊ शकते? भगवान म्हणतात की हे सारीपुत्रा, मी कुणाच्या कर्माला थांबवू शकत नाही. भगवान स्पष्ट सांगतात की कर्माच्या द्वारे मनुष्याला सुगती मिळते आणि कर्माच्या द्वारे मनुष्याला दुर्गती पण मिळत असते. कर्म हा वाली असतो. सारीपुत्रा, मातेचं काहीतरी कर्म चुकलं असेल त्याच्यामुळे <clears throat> तिला ती अवस्था प्राप्त झाली आहे. सारीपुत्र म्हणतात भगवान, मी माझ्या मातेला त्या अवस्थेमध्ये बघू शकत नाही, तर तिला मुक्त करायचं आहे. भगवान, त्या गतीतून तिला बाहेर काढायचं आहे, मी काय केले पाहिजे? भगवंत निराशावादी नव्हते.
भगवंत दुःखवादी नव्हते, तर भगवान बुद्ध आशावादी होते. भगवंत सारीपुत्राला म्हणाले की होय सारीपुत्रा, तुमच्या मातेला आपण त्या दुर्गतीतून बाहेर काढू शकतो, नाही का. तिच्या जी चित्ताची अवस्था आहे ती दुःखाची अवस्था आहे आणि त्या अवस्थेला आपण बदलू शकतो. भगवान काय केले पाहिजे? भगवान तथागत सम्यक संबुद्ध सारीपुत्राला काय सांगतात की सारीपुत्रा, या नगरामध्ये जेवढे काय महान भिक्षू आहेत, जे अरहंत आहेत, जे सकृतगामी आहेत, श्रोतापन्न आहेत, नाही का, हे अशा श्रेष्ठ गतीला प्राप्त झालेले भिक्षू आहेत, त्यांना तुम्ही एकत्रित जमा करा आणि त्या सगळ्या संघाला एकत्रित आणून तुम्ही संघाला चार प्रत्ययाचं दान करा. तुमचे जे आपतेष्ट यातीगण असतील पूर्वजन्माचे, त्यांना तुम्ही सांगा की मातेच्या स्मरणार्थ तुम्हाला चार प्रत्ययाचं संघाला दान करायचं आहे. भोजनाचं दान, चिवरचं दान, भिक्षापात्राचं दान, अष्टपरिष्काराचं दान, नाही का, याचं तुम्हाला दान करायचं आहे. त्याच्यानंतर मातेच्या स्मरणार्थ आपण महाबुद्ध वंदना घेऊ, महापरित्राण पाठ करू, महासंघदान करू आणि ह्यामधून जे जे पुण्याचा संचय होईल ते पुण्य आपण तुमच्या मातेच्या चित्ताला अर्पण करू. बघा भगवंत का म्हणाले, जे पुण्य संचित होईल ते तुमच्या मातेच्या चित्ताला हे पुण्य अर्पण करू. या पुण्याच्या आधारे तुमची माता प्रेतगतीतून मुक्त होईल. असा संदर्भ विमानवतू पेतवतू ग्रंथामध्ये आलेला आहे. आणि सारीपुत्र तसेच करतात, सगळ्या भंतजींना आमंत्रित करून महासंघदान करतात, महापूजा करतात, महापरित्राण पाठ करतात आणि स्वतः भगवान बुद्ध ते जल अर्पण करतात, जसे आता तुम्ही केले. आणि जल अर्पण करून भगवान बुद्ध सत्यक्रिया करतात. हा लक्षात, सत्यक्रिया काय करतात? भगवान म्हणतात की आजच्या दिवशी सारीपुत्र भंतेजी आणि त्या मातेच्या आपतेष्ट यातीगणाने जे जे पुण्य संचित केले त्या पुण्यकर्माच्या द्वारे, या पुण्याच्या बळाने त्या मातेच्या चित्ताला प्रेतगतीतून सुटका मिळो. आलं लक्षात? तिचं चित्त सुगतीला प्राप्त हो, तिचं चित्त दुःखामध्ये न थांबू, अशी ती सत्यक्रिया करतात. आणि ही सत्यक्रिया त्या ठिकाणी लागू होते. भगवंताची महान मैत्री, भगवंताची महान सत्यक्रिया त्या ठिकाणी काम करते. जसे हे पुण्य या भगवंताच्या चित्ताने, या संघाच्या चित्ताने त्या चित्ताला प्राप्त होते तरंगाच्या आधारे. लक्षामध्ये? आता आपण इथे रेडिओ लावला तर दिल्लीचं स्टेशन इथे लागते की नाही बरं?
<laughs> परभणी स्टेशन लागते की नाही, नांदेड स्टेशन लागते की नाही बरं का. तर हा सुद्धा तरंगाचा खेळ आहे. भगवंत म्हणाले की या चित्तात जे पुण्य संचित झाले ते कालकथित व्यक्तीच्या चित्ताला पण हे पुण्य प्राप्त होऊ शकते. तशी सत्यक्रिया आपल्याला करावी लागते. या सत्यक्रियेच्या आधारे सारीपुत्र भंतेची माता त्या प्रेतगतीतून मुक्त झालेली आहे. म्हणून भगवान बुद्धांनी दोन हजार सहाशे पन्नास वर्षापूर्वी हा श्रेष्ठ विधी समग्र मानवजातीच्या कल्याणासाठी सांगितलेला आहे. लक्षामध्ये. आणि म्हणून आपण बऱ्याचदा घ लोकांच्या घरामध्ये बघतो की व्यक्तीची <clears throat> म्हणजे त्यांची मृत्यू दिनांक असतो, तर त्या दिवशी ते काय करतात, त्या व्यक्तीचा फोटो ठेवतात आणि त्या फोटोच्या पुढे नाना तऱ्हेचे भोजन, कपडे वगैरे ठेवत असतात आणि म्हणतात की अशा प्रकारचं आम्ही तुम्हाला भोजन देतो, त्याचा स्वीकार करा, नाही का. आता ते व्यक्ती तर मृत पावलेले आहे की नाही, ते फिजिकली आपल्यामध्ये असते तर त्यांनी तुमच्या भोजनाचा स्वीकार केला असता आहे ना. आता ते आपल्याकडे फिजिकली नाही आहेत, तर त्यांच्या पुढे कितीही पाची पक्वान्न आपण ठेवले तर ते खाणार आहेत का? नाही खाणार, नाही का. त्यांच्या चित्ताला तुमच्या भोजनाची आवश्यकता नाही, तुमच्या कपड्याची आवश्यकता नाही, तुमच्या सोन्याची दागिन्याची कशाची आवश्यकता नाही आहे. पण कालकथित व्यक्तीच्या चित्ताला तुमच्याकडून एका गोष्टीची अपेक्षा असते, ते म्हणजे काय, तुम्ही जे जे पुण्य संचित करता धार्मिक लोक, ते पुण्य त्यांच्या चित्ताला तुम्ही प्राप्त अर्पण करावे ही त्यांची धारणा असते. आणि म्हणून आपण अशा प्रकारे जे लोक आपल्या घरात कालकथित झालेले आहेत त्यांचं स्मरण करून भगवंताची वंदना करावी, परित्राण पाठ करावा, संघाला आमंत्रित करून आपण अशा प्रकारे चतुपचायाचं दान करावं. याच्यातून तुमचेही पुण्य पारमिता वाढते आणि हेच पुण्य कालकथित व्यक्तीच्या चित्ताला सुद्धा मिळत असते आणि त्यांचंही चित्त प्रसन्न होऊन त्यांचे तुम्हाला अनेक प्रकारचे आशीर्वाद हे मिळत असतात. आणि लक्षामध्ये जेव्हा सम्राट अशोक एवढं मोठं महान धम्माचं कार्य करतात आणि मरेपर्यंत संघाची सेवा करतात, पण मरत असताना त्यांच्या चित्तामध्ये राग उत्पन्न झाला, द्वेष उत्पन्न झाला पत्नीबद्दल, नाही का. आणि त्या क्षणी त्यांचा शेवटचा श्वास गेला, तर राग उत्पन्न झाल्यामुळे, द्वेष उत्पन्न झाल्यामुळे, ईर्ष्या उत्पन्न झाल्यामुळे त्यांचं चित्त साप गतीला प्राप्त झालं होतं, ते सरप बनले होते. आणि जेव्हा महेंद्र भिक्षू बनतात आणि ध्यान मनन चिंतन करून ते अर्हंत बनतात आणि अर्हंत बनल्याच्यानंतर त्यांना पूर्ण त्रिकाळाचं ज्ञान येतं, तेव्हा त्यांच्या मनामध्ये एकदा सहज विचार येतो की माझ्या वडिलांनी एवढं महान धम्माचं कार्य केले, तर माझे वडील मेल्याच्या नंतर सुगतीला गेले की दुर्गतीला गेले की मुक्त झाले, थोडंसं बघू बरं म्हणे, कारण त्यांच्याकडे दृष्टी असते ते बघण्याची. तर त्याने दोन्ही डोळे बंद केले आणि आपल्या वडिलांच्या तरंगाला जाणण्याचा प्रयत्न केला, तर त्यांचे वडील त्यांना साप गतीमध्ये दिसले नाही का, आणि ते एकदम भयभीत दिसले त्यांना. त्यांचं चित्त एकदम कंपायमान झालं महेंद्र भंतेचं, की बापरे, माझ्या बापाने एवढा बुद्ध धम्माचा प्रचार केला, संघाला सांभाळले, संघाला दान दिले आणि एवढं धम्माचं आचरण केले, मेल्यावर दुर्गतीला गेले नाही का. तर महेंद्राने तेही कारण जाणलं की दुर्गतीला का गेले नाही का, साप का बनले, तिर्यक गतीला का गेले, तर त्यांनी ते जाणलं आणि मग खूप अनुकंपा केली बापावर की म्हणले अरे बाबा हे काय चांगला जन्म नाही नाही का. तर ते आपल्या रिद्धिबलानं जिथे बाप होता तिथे गेले आणि तिथे जाऊन त्या सापाला मंगलमैत्री देतात, आशीर्वाद देतात आणि स्वतःचं जे पुण्य आहे भिक्षू जीवनात संचित केलेलं नाही का, ते पुण्य बापाच्या चित्ताला अर्पण करतात आणि अशी भावना करतात की ह्या पुण्याने यांची या गतीतून मुक्ती हो, त्यांचं चित्त देवलोकामध्ये दिव्य लोकामध्ये जाऊ नाही तर मुक्त हो, अशी भावना करतात. आणि त्या क्षणामध्ये त्या गतीतून त्या अशोकाचं चित्त बाहेर पडते, सुगतीला त्यांचं चित्त जात असते. तर हे पुण्यदान करणे बौद्ध संस्कृती आहे, पण भारतामध्ये ह्या गोष्टी लुप्त झाल्या आणि श्रीलंकेने ह्या गोष्टी जोपासल्या, थायलंडने ह्या गोष्टी जोपासल्या, म्यानमार असेल त्याने ह्या गोष्टी जोपासल्या, जे जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी जोपासल्यात. आणि आज आपण बरेचसे लोक अभ्यास नसल्यामुळे काय म्हणतो की अरे हे तर हिंदू धर्माच्या परंपरा आहेत, पण हिंदू धर्माने बौद्धांच्या परंपरा घेतलेल्या आहेत. ह्या गोष्टी आपल्याला कळत नाही आहेत. आजही थायलंडचे लोक भारत देशाला पाच पाच दहा दहा लाखाच्या मूर्त्या दान करतात नाही का, एक एक मूर्ती दहा लाखाची आहे, कोट्यवधी रुपयाचं दान करतात, चीवर दान करतात, भिक्षापात्राचं दान करतात, बॅग दान करतात, ज्या ज्या गोष्टी धार्मिक आहेत त्या गोष्टी दान करतात. त्या एका भिक्षूंना उपासकांना मी विचारले की तुम्ही एवढं दान कशासाठी करता नाही का, ते काय म्हणले, भंतेजी आमचे जे पूर्वज मेलेले आहेत ना त्यांच्या चित्ताला सुगती मिळावी, त्यांचं चित्त दुःखातून मुक्त व्हावं, दिव्य लोकांमध्ये ते उत्पन्न व्हावेत, यासाठी आम्ही हे दान करतो म्हणे. म्हणलं किती महान दृष्टी आहे त्यांची बरं, आहे की नाही. तर ही दृष्टी आपल्यामध्ये आली पाहिजे. मिथ्या दृष्टी असेल, अविद्या असेल, अज्ञान असेल, अंधकार असेल तर माणूस कुठल्याही प्रकारे पुण्यकर्म करत नाही, तो स्वतःही करत नाही आणि दुसऱ्याला पण करू देत नाही. पण एक पुण्यवान व्यक्ती असेल तर तोही स्वतः पुण्य करतो आणि आपल्या सभोवतालच्या सर्व लोकाला ते पुण्य करण्यासाठी भाग पाडतो, आहे की नाही? म्हणजे एक व्यक्तीचं पुण्य हजारो लाखो लोकाला तारत असतं. एका बाबासाहेबाचं पुण्य आज करोडो लोकाला तारत आहे की नाही बरं? एका भगवंताचं पुण्य आज करोडो करोडो लोकाला तारत आहे. अब्जावधी लोक आज सुखी बनलेले आहेत, ते कशामुळे? त्यांच्या पुण्य बलामुळे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या जीवनामध्ये जे कालकथित लोक झाले असतील त्यांचं नेहमी स्मरण करावं आणि त्यांच्या नावाने नाना तऱ्हेचे पुण्यकर्म संचित करून ते पुण्य त्या व्यक्तीच्या चित्ताला अर्पण करण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्या या दिवशी कदम परिवाराने, आमच्या विद्याताईने सातत्याने फोन करून, सातत्याने म्हणजे आम्हाला स्मरणात ठेवून आजचा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. मला वाटतं तारीख पुढची होती, पण आम्हाला श्रीलंकेला जायचं आहे उद्या, त्यामुळे आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण हा बारा तारीख होते आहे ना, तर त्या दिवशी आम्ही नव्हतो इकडे, पण आपण तारखेपेक्षा कुठलाही दिवस फार महत्त्वाचा असतो, कारण त्यांच्या चित्ताला पुण्य प्राप्त होणे हा उद्देश हा महत्त्वाचा आहे. तर निश्चित आज आपण खूप श्रेष्ठ महान कुशल कर्म संचित केलं आहे. तर हे पुण्य सगळ्यांच्या सुगतीसाठी सहाय्यक ठरो, आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी, हितासाठी, दुःखमुक्तीसाठी हे पुण्य सहाय्यक ठरो असा उपदेश करतो आणि इथेच थांबतो. भवतु सब मंगलं, सर्वांचे मंगल हो. सा
साधु साधु साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा.